नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण सांगली मिरज जी एम सीची अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. जी एम सी सांगलीची भरती प्रक्रिया जी आहे तर दोनशे त्रेसष्ट पदांसाठीची भरती जाहिरात जी आहे ते I B P S या कंपनीमार्फत प्रसिद्ध करण्यात आली होती आणि त्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आले होते. तरी ज्या विद्यार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीने सांगली मिरज या जी एम सीसाठी अर्ज केलेले आहे तर त्या विद्यार्थ्यांच्या परीक्षेसाठीचं आलेलं वेळापत्रक जे आहे तर त्या संदर्भातला हा अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. सांगली मिरज या मा जी एम सी जे आहे तर त्यासाठीची जी विविध पदांसाठीची भरती जाहिरात असणार आहे गट या संवर्गासाठीची, तर त्यासाठीची परीक्षा जी आहे तर ती आयोजित केली जाणार आहे I B P S या कंपनीमार्फत एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी. तर ही जी परीक्षा असणार आहे तर त्याच्या परीक्षेच्या एकूण सात दिवस आधी तुमचे प्रवेशपत्र म्हणजे ॲडमिट कार्ड जे आहे ते उमेदवारांना त्यांच्या ईमेलद्वारे किंवा मॅसेजद्वारे जे आहे ते कळवण्यात येणार आहे. तर तरी ज्या विद्यार्थ्यांनी जी एम सी सांगली मिरजसाठी अर्ज केलेले आहे ज्या विविध पदांसाठी भरती प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध झाली होती त्यासाठी, तर त्यांच्यासाठी आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी हे प्रसिद्धीपत्रक जे आहे तर ते प्रसिद्ध झालेलं आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे तर त्यांनी त्या अपडेट जे आहे तर ते लक्षात घ्या आणि तुमची येणारी परीक्षा जी आहे तर ती एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित केली जाणार आहे. या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. प्रवेशपत्र जे आहे तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीपासून तुम्हाला पाहता येणार आहे. त्याच्या संदर्भातले पण अपडेट याच्यामध्ये देण्यात आलेले आहे. सांगली मिरज महान जी जी एम सी आहे तर त्या संदर्भातले आलेले हे महत्त्वाचे अपडेट आहे. Thanks for the watching.